मे महिन्यामध्ये बँका बारा दिवस राहणार बंद, काही राज्यांमध्ये निवडणुकीसाठी सुट्टी. मे महिन्यात देशातील बँकांना एकूण बारा दिवस सुट्ट्या राहणार आहेत. मात्र सर्व सुट्ट्या देशाच्या सर्वच भागात राहणार नाहीत. निवडणुकीत मतदान करता यावे ह्यासाठी नोंद करण्याचा तेवीस एप्रिल हा शेवटचा दिवस असणार आहे. त्यानंतर मुंबई उपनगर जिल्ह्यातील चारही लोकसभेच्या निवडणुकीची अधिसूचना सव्वीस एप्रिलला जारी होणार असून यंदा उपनगरात मतदानाची टक्केवारी राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त असावी यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. नवमतदारांच्या नोंदणीसाठी करावी याकरिता स्वीप उपक्रमाअंतर्गत अनेक उपाययोजना करण्यात आल्या होत्या. मात्र उपलब्ध आकडेवारीनुसार उत्तर मुंबईत सर्वाधिक म्हणजे वीस हजार पाचशे एकोणीस नवमतदारांची नोंदणी झाली आहे आणि सर्वात कमी दक्षिण मुंबईत अकरा हजार सत्त्याण्णव नोंद झाली आहे. संपूर्ण मुंबईत पंच्याहत्तर हजारहून अधिक तरुण यंदा प्रथमच मतदानाचा हक्क बजावतील. मतदानाला अवघा एक महिना राहिला असला तरी उद्धव सेनेसमोर नेमका कोण उमेदवार उभा राहणार हे चित्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. arvind sawant यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपकडून राहुल नार्वेकर, मंगल प्रभात लोढा उभे राहणार की शिंदे सेनेचे उमेदवार म्हणून यशवंत जाधव उभे राहणार हे चित्रच अद्याप स्पष्ट न झाल्याने shivsena कोणती, उमेदवार कोण, निशाणी कोणती या बाबतीत दक्षिण मुंबईत संभ्रम निर्माण झाली आहे.